सेंट्रल जेलमधून चोरीचा आरोपी Nagpur च्या मेडिकलमधून फरार झाला असून हर्ष महेंद्र रामटेके या 23 वर्षीय आरोपीने सुरक्षा रक्षकांची नजर चुकवून रुग्णालयातून पलायन केलं असता ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हर्ष महेंद्र रामटेके वय 23 Nagpur सेंट्रल जेलमध्ये चोरीच्या प्रकरणात बंद होता. मात्र त्याची प्रकृती खालावल्याने त्याला Nagpur च्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून वार्ड क्रमांक 36 मध्ये त्याचा उपचार सुरू असताना 17 मे रोजी दुपारी सुमारे 2:30 वाजता तो फरार झाला. हर्षच्या पलायनाचा क्षण सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून गुलाबी टी शर्ट घातलेला हर्ष वार्डमधून बाहेर पडताना दिसतो. सुरक्षा रक्षक मात्र खुर्चीवर बसून निष्क्रिय दिसत आहे. दरवाजा उघडताना हर्ष थोडा अडखळला, पण शेवटी तो रुग्णालयातून पळ काढण्यास यशस्वी ठरला. सध्या पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे आणि फोटो प्रसारित केले असून यामुळे पोलीस यंत्रणेत सध्या खळबळ माजली आहे आणि सुरक्षा व्यवस्थेवर अनेक प्रश्नचिन्हही उभे राहिले आहेत. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.